काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांचे बोलणे बंदच असल्यामुळे महाराजांनी पाटीवर लिहून दाखविले की रामरायाला 108 स्नाने घाला. त्या माऊलीला बक्षिसाचे पैसे देऊन सर्व मंडळींसह महाराज रामरायाला हृदयाशी घट्ट धरून जवळच असलेल्या मळ्यातील एका विहिरीवर आले. महाराज श्री रामरायाला हृदयाजवळ धरून विहिरीजवळ असलेल्या एका ओट्यावर बसले. या सर्वांनी विहिरीतून बादलीने पाणी काढून जय जय श्रीराम, जय हरी श्रीराम च्या नामघोषात रामरायाला व श्री महाराजांनाही 108 वेळा स्नाने घातली. नंतर रामरायाला स्वच्छ पुसून महाराज रामरायाला घेऊन शेषरावांच्या घरी आले. शेषराव यांच्या घरी त्यांच्या देवघरासमोर एक सुंदर चौरंग मांडून व त्यावर रेशमी वस्त्र घालून त्यावर श्री रामरायाला आसनस्थ करण्यात आलं. घरातील सर्व मंडळींनी रामरायाचं दर्शन घेतलं. त्यावेळी शेषराव हात जोडून महाराजांना नम्रपणे म्हणाले, महाराज, गेल्या 4 दिवसापासून आपण पाण्याचा थेंबही प्राशन केलेला नाही. तेव्हा आधी आपण रामरायाची पूजा अभिषेक करा, रामाचं तीर्थ घ्या व आधी जल प्राशन करा. नंतर रामरायाला नैवेद्य करू. तो रामरायाचा प्रसाद घेऊन आपण गेल्या 4 दिवसापासूनचा उपवास सोडावा. या रामदिंडीसोबत आलेल्या सर्वच मंडळींना रामप्रसाद घेता येईल. शेषरावांचं हे बोलणे ऐकून व त्यांना रामरायाबद्दल असणारे प्रेम व जलप्राशन करण्याविषयी त्यांची असलेली तळमळ जाणून खरं म्हणजे महाराजांना आनंदच झाला. परंतु महाराजांचा विवेक काय सांगावा. महाराज म्हणजे विवेकाचा मूर्तिमंत पुतळा. महाराजांच्या मुखातून शब्द फुटत नव्हता. तेव्हा त्यांनी पाटीवर लिहिले, शेषराव, साखरखेर्डा व मेहकर येथील असंख्य रामप्रेमी मंडळी रामरायाची प्रार्थना करीत, त्यांना आळवीत, रामरायाच्या मार्गाकडे डोळे लावून त्यांच्या येण्याची सारखी प्रतीक्षा करीत बसलेले आहेत. त्या सर्वांना राम भेटविल्याशिवाय मी तीर्थप्राशन कसं करू?
अहो, रावणवधानंतर विभीषणाने रामरायाला आता आपण मंगलस्नान करावं म्हणून प्रार्थना केली होती. तेव्हा राम विभीषणाला म्हणाले, विभीषणा, माझा प्राणप्रिय भरत गेल्या 14 वर्षापासून संन्यस्त वृत्तीने राहून डोळ्यात प्राण आणून माझ्या येण्याची सारखी प्रतीक्षा करतो आहे. तेव्हा त्याची भेट घेतल्याशिवाय मी मंगलस्नान कसं करणार? तद्वतच शेषरावांना हे सांगून महाराज पुढे लिहितात, रामरायाला साखरखेर्ड्याला नेऊन त्यांची शास्त्रोक्त प्राणप्रतिष्ठा केल्यानंतरच त्यांची पूजा अभिषेक करून त्यांचं तीर्थप्राशन करीन. साखरखेर्ड्याचे भाविक भक्तगण रामरायाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यामुळे आम्हाला साखरखेर्ड्याला लवकर पोहोचलं पाहिजे. श्री महाराज रामायणाचे केवळ पाठ करीत नव्हते, तर त्यांचे आदर्श आपल्या कृतीत उतरवीत होते, प्रस्थापित करीत होते. शेषराव देशपांडे बाळाभाऊ जोशींना महाराज आपल्या घरून पाणीसुद्धा न घेता तसेच जात आहेत याचं वाईट वाटू लागलं. परंतु श्री महाराजांनी पाटीवर लिहिलेली ही वाक्ये वाचून शेषरावांचा हट्ट मावळला. ते महाराजांना म्हणाले, महाराज, आपण आता साखरखेर्ड्याला जाणारच आहात तेव्हा एक विनंती करतो, तेवढी मान्य करा. आम्हाला आपल्याबरोबर साखरखेर्ड्याला येऊ द्या. श्री महाराजांनी अत्यंत आनंदाने त्यांना बरोबर येण्यास होकार दिला. शेषरावांशी महाराजांनी पाटीवर लिहून साधलेला संवाद पाहून दिंडीबरोबर आलेल्या या सर्वच मंडळींचे डोळे उघडले आणि ते सर्व बाजूच्या खोलीत जाऊन हळू आवाजात एकमेकांशी बोलू लागले. ते म्हणतात, आपण 2-3 दिवसांपासून रामशोधार्थ महाराजांबरोबर फिरतो आहोत, परंतु महाराजांपासून आपण काहीच शिकलो नाहीत. महाराज पाण्याचा घोटही घेत नाहीत आणि आपण मात्र हवं नको ते सांगून दोन्ही वेळ यथेच्छ जेवण करतो आणि याची लाजही वाटली नाही आपल्याला. आता मात्र श्री महाराजांचे हे विचार वाचून आमचीच आम्हाला घृणा येते. या अशा उन्हाळ्यात पाणी पिल्याशिवाय जगणे आपणास कठीण आहे, तरी भोजन तर आपण टाळू शकतो ना? तेव्हा त्या सर्वांनी श्री महाराजांनी रामरायाची पूजा करून तीर्थ व भोजनप्रसाद ग्रहण केल्याशिवाय आपणही भोजन करणार नाही असा पक्का निश्चय केला. शेषरावांनी लगेच एका मनुष्याला घोड्यावर पाठवून मेहकरला बालाजी मंदिरात व साखरखेर्ड्याला राममंदिरात जाऊन महाराजांचे राम मिळाले असून महाराज आज रात्री मेहकर व उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत साखरखेर्ड्यास येतील असे सांगण्यास सांगितले. घोडेस्वाराला रवाना करून लगेच सर्वांनी निघण्याची तयारी केली आणि ही रामदिंडी श्री रामरायाला बरोबर घेऊन व रामरायाचा जयघोष करीत साखरखेर्ड्याच्या दिशेने मार्गस्थ झाली.
असो. साधक हो, साखरखेर्डा येथे झालेले रामरायाचे पुनरागमन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.